नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ राहणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त हा व्हिडिओ तुमच्यासाठी राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे फुटावे त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठल्या त्या ठिकाणी घटकाची फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी ब्रांचेस येतील, फुटवे येतील आणि फुटवे जेवढे जास्त असतील तेवढंच जास्त फुलांचं प्रमाण असेल, जेवढे जास्त फुलं तेवढंच जास्त गाठ्यांचं प्रमाण असेल आणि जेवढे जास्त गाठे तेवढे जास्त दाणे आणि परिणामी तुमचं उत्पन्न सुद्धा अतिशय जास्तच त्या ठिकाणी असेल. त्यामुळं फुटवे येणे हे अत्यंत गरजेचं असतं. तर हीच हीच गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमकी त्याच्यावरती कुठल्या गोष्टीची कुठल्या घटकाची फवारणी आपण घेतली तर तुमच्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी येतील. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला अतिशय त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये तुमच्या शेतामध्ये ही फवारणी घेऊ शकाल आणि तुमच्या हरभऱ्याचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढवू शकाल. त्या अगोदर जर तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओज आहेत ते सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि व्हिडिओ जे आहे त्या ठिकाणी लाईक, शेअर, कमेंट्स त्या ठिकाणी करत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लगेच येऊया आपल्या विषयाकडे. तर शेतकरी मित्रांनो, फुटवे फोडायसाठी अतिशय काही त्याच्या त्या ठिकाणी फवारणी सुद्धा घेऊ शकता आणि इतर सुद्धा काही पद्धती आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फुटवे फोडण्यासाठी आपल्या हरभरा पिकाला ते गरजेचं असतं. त्याच्यामध्ये टॉनिक, त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात जर टॉनिक भेटलं तर वाढ चांगली होईल आणि फुटवे चांगल्या प्रकारे फुटतील आणि जेवढे जास्त फुटवे तेवढंच जास्त तुमचं हरभऱ्याचं पीक चांगलं त्या ठिकाणी येईल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये काही टॉनिक आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या हरभरा पिकाच्या वाढीसाठी आणि जास्तीत जास्त फुटवा फोडण्यासाठी जे घटक जे आवश्यक असतात ते म्हणजे सायटोकायनिन आणि ऑक्झिन. ऑक्झिन आणि सायटोकायनिन हे घटक काय करतात, आपल्या हरभरा पिकाला चांगल्या प्रकारे वाढवतात आणि फुटवे फोडण्यास सुद्धा मदत करतात. आणि त्याच्यामुळे जे आहे हे घटक असलेलंच टॉनिक आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. हे घटक असलेले टॉनिक जर आपण वापरले तर नक्कीच त्याचा प्रभाव चांगला पडेल आणि तुमच्या पिकामध्ये सर्व हरभऱ्याच्या झाडांना चांगल्या प्रकारचे फुटवे त्या ठिकाणी असतील. चला तर मी आता तुम्हाला या ठिकाणी ते टॉनिक सांगणार आहे. टॉनिक नेमके कोणते आहेत तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता त्या ठिकाणी सागरिका, नाहीतर मग त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता बायोविटा एक्स.
सागरिका जर तुम्ही घेतलं तर अतिशय स्वस्तात तुमचं चांगल्या प्रकारे होऊन जाईल. मात्र बायोव्हिटा एक्स जर घेतलं तर थोडं कॉस्टली जाईल, जास्त पण कॉस्टली त्या ठिकाणी जाणार नाही. कारण मी माझ्या व्हिडिओजमध्ये शेतकऱ्यांना परवडेल अतिशय स्वस्तात स्वस्त आणि चांगले रिझल्ट देणारेच या ठिकाणी मी औषध सुचवत असतो. कारण शेतकऱ्यांना खूप वेळेस खूप गोष्टी महागात जातात आणि परिणामी त्यांना रिझल्ट सुद्धा दिसून येत नाही. त्यामुळे मी शेतकऱ्यांना सुचवत असताना चांगले रिझल्ट असलेले आणि स्वस्तात स्वस्त शेतकऱ्यांना महाग न जाणारे असेच औषध या ठिकाणी सुचवत असतो. त्या ठिकाणी तुम्ही बायोविटा एक्स हे वापरू शकता. बायोविटा एक्स हे तुम्हाला सागरी सागरिकापेक्षा चांगलं राहील. ते का चांगलं राहील हे सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. या दोन्ही टॉनिकमध्ये ऑक्झिन आणि सायटोकायनिन तुम्हाला भेटेल, मात्र तुम्हाला बायोविटा एक्स मध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट भेटेल. सीवीड एक्स्ट्रॅक्ट मदत करतं तुमची जास्तीत जास्त फांद्या फोडण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे फोडण्यासाठी. त्यामुळं जर तुम्ही बायोविटा एक्स त्या ठिकाणी वापरलं, बायोविटा एक्सची जर फवारणी घेतली तर तुम्हाला अतिशय त्या ठिकाणी बेस्ट राहील, अतिशय चांगला रिझल्ट ते देऊन जाईल. बायोविटा एक्स हे टॉनिक तुमच्यासाठी चांगलंच चांगलं त्या ठिकाणी राहील. त्यामुळं या दोन्हीपैकी कुठल्या पण एकाची तुम्ही फवारणी करू शकता. मात्र प्रेफरन्स देत असताना तुम्हाला द्यायचा आहे तो म्हणजे बायोविटा एक्सला पहिला, नंतर सागरिकाला. तर तुम्ही जर ही फवारणी दोनपैकी एकाची घेतली तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी फुटेल आणि तुमचं परिणामी जे आहे फुलांची संख्या जास्त राहील, गाठे जास्त राहील राहतील आणि उत्पन्न सुद्धा तुम्हाला चांगल्यात चांगलं त्या ठिकाणी निघून येईल शेतकरी मित्रांनो. आणि असं काही नाही की तुम्ही ही फवारणी एकाच औषधाची घेतली पाहिजे. जर तुमच्या त्या स्टेजमध्ये तुमच्या पिकावरती जर कीटकांचा अळ्यांचा प्रभाव असेल तर त्यामध्ये तुम्ही कीटकनाशक सुद्धा मिसळू शकता. बुरशी जर जास्त दिसत असेल म्हणजे मर रोग दिसत असेल तर त्या ठिकाणी बुरशीनाशक सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि त्याच्यासोबतच याची फवारणी सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे झालं एक फवारणीची मेथड. आता दुसरी मेथड काय आहे की दुसरी पद्धत कोणती आहे जास्तीत जास्त फुटवे फोडण्यासाठी? दुसरी पद्धत म्हणजे शेंडे खुडणी. शेंडे खुडणी आपण तुम्ही ऐकलेलंच असेल. तर शेंडे खुडणी ही जर तुम्ही केली तर त्या ठिकाणी तुमच्या ब्रांचेस जास्त जास्त वाढतील. कारण आता कुठली पण एक गोष्ट असते, हरभऱ्याचं झाड सरळ वाढत चाललेलं, त्याची एनर्जी आहे ती सरळ लागते, मात्र तीच जर तुम्ही त्याचा शेंडा खुडला तर त्या ठिकाणी त्याची एनर्जी जी आहे ती डायव्हर्ट होईल, म्हणजे त्याची एनर्जी आजूबाजूला वाढेल आणि आजूबाजूला फांद्यांची जास्त ग्रोथ होईल, फुटव्यांची जास्त ग्रोथ होईल. त्याच्यामुळे जे आहे तुम्ही त्या ठिकाणी शेंडे खुडणी सुद्धा तुमच्या शेतामध्ये करू शकता. शेंडे खुडणी केल्यास सुद्धा तुम्हाला अतिशय चांगला त्या ठिकाणी रिझल्ट दिसून येईल. फुटव्यांची संख्या अतिशय जास्त त्या ठिकाणी असेल. आणि शेंडे खुडणी करत असताना जे आहे तुम्हाला फक्त एक लक्ष द्यायचं आहे, शेंडे खुडणी झाल्यानंतर काय असतं, आपण जर शेंडा खुडला तर त्याच्यामधनं एक द्रव्य बाहेर येतं आणि ते द्रव्य जे बाहेर येतं त्याला एक धोका असतो की त्याला बुरशी लागायचा धोका असतो. त्याच्यामुळे शेंडे खुडणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला एक बुरशीनाशकाची सुद्धा फवारणी त्याच्यावरती घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाला कुठला त्या ठिकाणी जे आहे धोका राहणार नाही, त्याच्यावरती कुठल्याच प्रकारचा बुरशीजन्य रोग त्या ठिकाणी येणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमच्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी फोडू शकता आणि फुटवे फोडल्यानंतर जे आहे तुमच्या फुलांची संख्या जास्त असेल, गाठ्यांची असेल आणि तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. तर हाच एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता की हरभरा पिकाला फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त वाढवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये काही पद्धती सांगितलेल्या आहेत, एक तर म्हणजे फवारणीची आणि दुसरे म्हणजे शेंडे खोडणीची. तर नक्कीच मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला जे आहे लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तसं सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ कुठनं बघताय आणि ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला काही आणखीन प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करा, मी तर नक्कीच त्याच्यावरती सुद्धा रिप्लाय देईल. आणि पुढील कोणता व्हिडिओ तुम्हाला कोणत्या स्टेजवरती पाहिजे असेल हरभरा पिकाच्या, गहू पिकाच्या किंवा इतर कोणत्या पिकाच्या सुद्धा ते सुद्धा सांगा, मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा नेक्स्ट व्हिडिओ त्या ठिकाणी बनवेल. तर शेतकरी मित्रांनो, एखादी छानशी कमेंट सुद्धा करा व्हिडिओ आवडल्यास, जेणेकरून मला सुद्धा प्रोत्साहन भेटत जाईल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर ठीक आहे, आता भेटूया आपण पुढील भागामध्ये एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्की करून घ्या. तर भेटूया पुढील भागात, तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.